कोकणातल्या एका खेडेगावात आजोबा शिक्षक म्हणून लागले होते. एखादो महिनो त्यांका त्या गावात झालो, पण एक दिवशी पौर्णिमेच्या रात्री त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान ते पूर्णपणे हादरूनच गेले. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव बघणार असाव. संतोष असा या आपल्या सबस्क्रायबरांचं नाव असा. त्यांनी त्यांच्या आजोबांसोबत घडलेलो एक सत्य अनुभव आपल्याक पाठवल्याने. तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा. आणि आता 10 एप्रिलपासून आपल्या malvani टी शर्टांचो समर सेल चालू होणार असा. 10 एप्रिलपासून 20 एप्रिलपर्यंत ह्यो समर सेल चलतलो आणि ह्या टी शर्टांची प्राईस खूप कमी होतली हा. आणि तुमच्यासाठी खास 2 नवीन रंगसुद्धा मी ॲड केलेले आसय. त्यामुळे ज्यांका ज्यांका टी शर्ट हवी आहेत त्यांनी लवकर लवकर ऑर्डर करा. किती दिवस टी शर्ट राहतील तर सांगा घेवचा नाही. चला तर मग आता आपण वळाया आपल्या आजच्या ह्या अनुभवाकडे. नमस्कार, मी संतोष. मी कोल्हापुरातल्या एका गावात राहतोय आणि थंय शिक्षक म्हणून मी कार्यरत आसय. माझा मूळ गाव अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातल्या एका गावात असा. मी जेव्हा लहान होतोय त्यावेळी माझ्या आजयेन आजोबांसोबत घडलेली ही एक सत्य घटना म्हाका सांगितल्यान होती. तेव्हा मी 5वी इयत्तेमध्ये शिकत होतोय. माझ्या मामाचं गाव ह्यासुद्धा अकोले तालुक्यातल्या एका खेडेगावात असा. त्यामुळे जेव्हा जेव्हा म्हाका सुट्टी पडायची तेव्हा मी माझ्या मामाच्या गावाकडे जायचंय आणि उन्हाळ्याच्या सुट्टीक मी कधी कधी मामाच्या आजोळीसुद्धा जायचंय. थंय माझ्या मोठ्या मामाचो मुलगो सुनील आणि मी सुट्टीत खूप दिवसभर धमाल करायचो आणि रात्री आजीजवळ झोपायचो. तेव्हा आजी आमची खूप लाड करायची आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आमका भारी भारी गोष्टी सांगायची. कधी कधी भुतांच्या गोष्टी असायचे आणि ते ऐकता ऐकताच आम्ही झोपेसुद्धा जायचो. आणि असा सगळा करता करता कधी आमचो मे महिनो संपान जायचो ताच आमकां कळायचं नाय. पण एक दिवशी मात्र आजयेन जो काय अनुभव आमकां सांगितल्यान तो अनुभव अजून म्हाका चांगलो आठवता. मी तेव्हा 5वी इयत्तेत होतय आणि त्यावेळी आमची वार्षिक परीक्षा संपली होती आणि 1 मेला आमचो निकाल होतो. त्यामुळे निकाल घेतल्याशिवाय म्हाका तर खंय जावंक गावायचं नाय म्हणून मी 1 मेची वाट बघीत होतय. बघता बघता तो दिवस उजाडलो आणि त्या दिवशी मी शाळेचो गणवेश घालून गेलोय आणि जेव्हा मी माझो निकाल बघितलंय तेव्हा माझो आनंद गगनात मावेनासच झालो, कारण माझो शाळेत पहिलो नंबर इलो होतो. मी लहानपणापासून तसं हुशारच होतय. आता ह्या कधी एकदा मी घराकडे सांगतय असा माझा झाला होता.
निकाल हातात गावल्यानंतर मी लगेचच घराच्या दिशेन धावत इलय. जसं मी घराच्या अंगणात येऊन पोचतय तेव्हा माका समोर माका माझे आजोबा दिसले. ते माका नेवक इले होते. मे महिन्याच्या सुट्टीत ते माका आजोळी घेवक यायचे. माका माहिती नाही होता की ते आज येणारत. घरच्यांका त्यांनी सांगितलेल्यांनी, ज्यामुळे माका अजूनच आनंद झालो. मी पळत पळत माझ्या हातातलो निकाल आजोबांका दिलय. आजोबांनी जेव्हा बघितल्यानी तेव्हा ते सुद्धा खूप आनंदी झाले. घरच्यांका मी ओरडान ओरडान सांगितलंय की माझो शाळेत पहिलो नंबर इलो. घरचे सुद्धा खूप खुश झाले. आणि मग त्यानंतर दुपारी 4च्या दरम्यान आजोबा माका त्यांच्या गावाकडे घेऊन गेले. थंयसून त्यांचा गाव काय लांब नाही होता, एखादो तास लागायचो. मी खूप आनंदी होतोय, कारण आता पूर्ण मे महिनो आम्ही मामाकडे घालवणार होतो. परत एकदा आजीचे ते गोष्टी ऐकाक मिळणार होते. ह्या आनंदान मी आजोबांसोबत गावाकडे गेलोय. गावाकडे मामाचो मुलगो सुनील माझी वाटच बघत होतो. आम्ही दोघवले भेटलो आणि शाळेचेच गप्पा गोष्टी आमचे सुरू झाले. मी सगळ्यात आधी ताका सांगितलंय की माझो शाळेत पहिलो नंबर इलो. ता ऐकान मामा, मामाच्या घरचे आणि सुनीलसुद्धा खूप आनंदी झालो. सगळ्यांनी माझं अभिनंदन केल्याने आणि तो दिवस त्याच्यातच निघून गेलो. पण त्याच्या पुढच्याच दिवशी मी आणि सुनील गावातल्या तळ्यावर गेलो. थंय आमकां पोहूची खूप सवय होती. थंय गेल्या गेल्या आम्ही पेवाक घेतलो. 1-1.5 तास पेवल्यानंतर आम्ही बाजूच्याच आंब्यांच्या झाडावर चढलो, कच्चे कैरे काढून खाऊक लागलो आणि अशी काहीशी आमची मजा मस्ती चालू होती. बघता बघता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी आम्ही आपल्या घराकडे इलो. त्या दिवशी पेवान पेवान दमल्यामुळे संध्याकाळी लवकरच आजीन आमकां जेवक वाडल्यान. त्या जेवणावर आम्ही दोघांनी ताव मारलो. जेवण अंगावरच इला होता, पण आमकां झोप काय येत नाही होती, कारण आजयेची गोष्ट ऐकल्याशिवाय आमकां झोप लागायची नाय. त्या दिवशी आजी म्हणा होती की खेळान खेळान दमलास, आता झोपा लवकर. पण आम्ही काय ऐकलो नाय. आजयेक आम्ही गोष्ट सांगूची विनंती केलो. त्या दिवशी आजयेन बाकी खंयचे गोष्टी न सांगता त्यांनी आजोबांका चिलेलो एक सत्य अनुभव सांगितल्यान. साधारण तो कालखंड 1961 ते 62च्या आसपासचो होतो. माझ्या आजोबांचं नाव होतं दत्तू. त्यावेळेक माझे आजोबा नुकतेच कोकणातल्या एका शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत झाले होते आणि त्यांच्यासोबत अजून एक शिक्षकसुद्धा त्यांच्या शाळेत रुजू झालो होतो. त्याचं नाव होतं धोंडू. कोकणातल्या ज्या गावात त्यांका शाळा मिळालेली होती ती शाळा खूप सुंदर, छान, देखणी आणि थंयची लोकांसुद्धा खूप प्रेमळ होती. म्हणजे अशी लोकां त्यांनी ह्या आधी कधीच बघूक नाय. आपलीच माणसां असत असा काहीसा तेंका कोकणात जावन वाटाक लागला आणि तेंका त्या गावात लोकां खूप मान देवक लागली. ता सगळा बघून आजोबांका खूप बरा वाटला. जेव्हा त्या दोघांचो शाळेतलो पहिलो दिवस होतो तेव्हा गावकऱ्यांनी त्या दोघांचं स्वागत केल्यानी आणि ता गाव त्यांच्यासाठी नवीन जरी असला तरी थंयच्या लोकांनी तसं तेंका भासूक देवक नाय. पहिले 15 दिवस ते दोघवले गावातल्या सरपंचांच्या घरी रवत होते.
तेव्हा गावात सरपंचांचा घर खूप मोठा होता आणि त्यांनी स्वतःहूनच ह्या दोनवल्या शिक्षकांका आपल्या घराकडे रावाची विनंती केल्याने त्यामुळे आजोबांका थंय जाऊन खंय रवायचा, नवीन गावा, रावाची सोय होतली की नाही हे सगळे प्रश्न होते ते एका झटक्यात सुटले आणि असं काही घडात हेचो त्यांनी विचारच करूक नाही होतो. गावचे सरपंच खूप मनान चांगले असल्यामुळे ह्या दोघांची कसलीच गैरसोय झाली नाही. पण असा दुसऱ्याच्या घराकडे राहूना ह्या काय बरा नाही असं आजोबांका वाटाक लागला. म्हणून 10-15 दिवस झाल्यानंतर ते सरपंचांका म्हणाले की तुम्ही आमची जी सेवा केलास त्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी तर आसव, पण आमका जरा दुसरीकडे खंय रावाची सोय होय तर बघा, कारण असं हय थांबणं आमका योग्य वाटत नाही. आजोबांनी खूपच आग्रह केल्यामुळे शेवटी मग सरपंचांनी गावातच एका ठिकाणी घर शोधून दिल्याने त्या घरात मग आजोबा आणि त्यांचे कलिग म्हणजे धोंडू हे दोघजण रावाक लागले. थंय गेल्यापासून मात्र ते आनंदी होते. गावची येणारी जाणारी लोकं त्यांका विचारायची. पण तेव्हाच्या काळी आतासारखी हॉटेला मेस वगैरे नसल्यामुळे जेवणाची सोय काय नाही होती. पण लहानपणापासून आजोबांका जेवण करूक यायचं, त्यामुळे ते स्वतःहूनच घराकडे जेवण करून जेवायचे. एक दिवशी ते आपल्या गावाकडे येऊन सगळा सामान घेऊन गेले, जसं की कपडे, अंथरूण पांघरूण, तांदूळ, बाजरी, विविध प्रकारचे डाळी असा त्यांका लागणारा सगळा सामान ते आपल्या गावाकडसूनच घेऊन जायचे. आणि त्यांच्यासोबत जे धोंडू शिक्षक रवायचे त्यांनीसुद्धा आपल्या गावावरसून काय काय सामान आणलेलं होतं. तर असा छोटा मोठा सामान आणून ते त्या घरात आता स्थायिक झाले होते. पण तेव्हाच्या काळी मनोरंजनासाठी तसं काय साधन नाही. पण ह्यांचो सगळो वेळ ह्यो शाळेतच जायचो. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ते शाळेतच असायचे आणि मग त्यानंतर ते आपले संध्याकाळी 6-6:30पर्यंत गप्पा मारत घराकडे यायचे आणि घराकडे इले की मग जेवणाक सुरुवात करायचे. तेव्हा सगळा जेवण या चुलीवरच केला जायचा. त्यामुळे गप्पा गोष्टी करत करत ते 8-8:30पर्यंत जेवण करायचे आणि जेवण झाल्यानंतर 9-9:30पर्यंत झोपायचे. असो काहीसो त्यांचो रोजचो दिनक्रम होतो. पण एक दिवशी एकदा अशी शाळा सुटल्यानंतर हे दोघजण आपल्या घराकडे इले आणि नेहमीसारखं जेवण त्यांनी करूक घेतल्याने जेवण वगैरे करून गप्पा गोष्टी मारत ते दोघवले जेवले आणि जेवण भांडी वगैरे घासून रात्री 9:30च्या दरम्यान झोपी गेले. पण मध्यरात्री अचानक आजोबांचो कलिक म्हणजे धोंडू हेंका काय झाला काय माहिती, ते अचानक झोपेसून उठले आणि आजोबांका हाक मारूक लागले. दत्तू, हे दत्तू असं म्हणून त्यांनी हात लावल्याने आजोबा झोपेतच होते. झोपेच्या तंद्रीत ते उठले. उठान बघतात तर बाजूक धोंडू बसलो होतो. तसे ते तेका विचारूक लागले, अरे काय झाला, उठान कशाक बसलं? तसं तो म्हणालो, अरे जरा चल ना, माका लघवीक झाला. तेव्हाच्या काळी संडास बाथरूम नसायचे, बाहेरच जावचा लागायचा.
त्यामुळे धोंडू आजोबांक उठवून वांगडाक चल म्हणून सांगा होतो. त्यामुळे आजोबा आपले डोळे चोळत उठले आणि तेका म्हणाले चल. मग त्यांनी खोलयेचं दार उघडल्याने आणि ते बाहेर गेले. बाहेर बघतात तर बाहेरचा एकदम स्पष्ट दिसा होता, कारण ती रात्र पौर्णिमेची रात्र होती. त्यामुळे चांदणा पडला होता आणि आजूबाजूचा एकदम स्पष्ट दिसा. तसे मग ते दोघजण घराच्या जरा बाजूक जाऊक लागले. नेहमी ते थंयच लघवी वगैरे करायचे, पण त्या दिवशी धोंडूक काय झाला काय माहिती, तो आजोबांका म्हणालो की जरा आपण लांब जाऊया. असा म्हणत तो धोंडू घरापासून आजोबांका जरा लांब घेऊन इलो आणि थंय आपलो तो बाजूक लघवी करूक लागलो. तसे मग आजोबा म्हणाले की मी लघवी करून घेतय, परत आणि उठाक नको. म्हणून त्यांनी बाजूक लघवी करूक घेतल्याने लघवी वगैरे करून झाल्यानंतर ह्या दोघांची झोपच उडाल्यासारखी झाली. आणि तेवढ्यात धोंडू आजोबांकडे इलो आणि म्हणालो, अरे आता झोप काय येत नाही, जरा फेरफटको मारून येऊया काय, रात्रीचा आपण गाव काय बघूक नाही. इतक्या दिवसांमध्ये आजोबा असे कधी रातचे फिराक नाही होते आणि त्या दिवशी चांदणं इतक्या पडलेला की लाईटी बिटीची काय गरजच भासत नाही होती. पायाखालचो दगडान दगड दिसा होतो. त्यामुळे आजोबा म्हणाले ठीक आ, वायच पाय मोकळे करून येऊया. तशी पण त्यांची झोप उडाली होती. मग बघता बघता हे दोघवले जण पुढे आपले चलाक लागले. चलता चलता आजोबांचं लक्ष एका कच्च्या रस्त्यावर गेलं आणि त्या ठिकाणी काहीतरी चमकताना त्यांका दिसलं. जेव्हा त्यांनी नीट निरखून बघितल्याने तेव्हा त्यांका थंय वाटेत एक कळशी खाली पडलेली दिसली. एक तांब्याची ती कळशी होती आणि चांदण्याच्या प्रकाशात ती सोन्यासारखी चमका. ती कळशी बघता क्षणी आजोबा आपले धोंडूक म्हणाले, अरे ती बघ कोणची तरी कळशी वाटेत पडली आ. तसं धोंडू म्हणाले, होय रे, कोणची असतली ती? तसं आपल्या आजोबांका वाटलं की तेव्हा पाणी जवळपास गावायचं नाही, लांब लांब वरसून पाणी आणूचं लागायचं. त्यामुळे गाववाल्यांपैकीच कोणाची तरी कळशी पाणी बिणी आणताना पडली असतली किंवा चुकान रवली असत असो काहीसो विचार करून आजोबा आपले धोंडूक म्हणाले, चल आपण बघूया, चांगली असली तर घराकडे आणून ठेवूया आणि उद्या कोण इला तर देऊया. असा काहीसा म्हणान आजोबा त्या कळशीच्या दिशेन जाऊक लागले. ते पुढे चला होते आणि धोंडू त्यांच्या मागसून. बघता बघता आजोबा त्या कळशीच्या जवळ जाऊन पोचले. जवळसून ती तांब्याची कळशी अजूनच चमकाक लागली. पण जसे ते वाकान ती कळशी उचलूक जातत तेवढ्यात काय झालं काय माहिती, मगातपासून एका जागेवर पडलेली ती कळशी घटांगळे खायत पुढे पुढे सरकाक लागली. थोडं तो उताराचोच भाग होतो, पण अशी अचानक ही हल्ली कशी ह्या काय आजोबांका समजलं नाही. तेंका आपल्या वाटलं उतारा म्हणून खाली गेली असत, धोंडो बिंडो सराकलो असत असो काहीसो विचार करून ते आपले हळूहळू ते उतारान खाली जाऊक लागले. बघता बघता ती कळशी शाप खाली परत घडघडत गेली आणि खाली शेताचो मळो होतो आणि तो एक बांध घातलेलो होतो. त्या बांधाक जाऊन ती कळशी जाऊन आपटली आणि एका ठिकाणी थांबली.
तसे आजोबा त्या कळशीच्या दिशेन चलत गेले. तेंका वाटलं की धोंडू त्यांच्या मागसून चलता आणि ते आपले बोलत बोलत चला होते, अरे धोंडू, ही कळशी आपणच कशी काय हल्ली, कदाचित दगड वगैरे काहीतरी साराकलो असतलो, असं ते आपले बोलत बोलत थंय जाऊन पोचले. आणि त्यानंतर आपला तेंका वाटलं की अरे धोंडू बोलत नाही कशा का, म्हणून ते आपले मागे वळाले. मागे वळान बघतात तर मागे काय धोंडू नाही होते. अचानक तो खंय नायसो झालो ताच आजोबांका समजला नाही. पण तरीसुद्धा तेंका वाटलं की ते कदाचित मागेच रवले असतील, मीच खुळ्यासारखो बोलत बोलत पुढे इलय असो विचार करून ते परत पुढे वळान ती कळशी उचलूक गेले. पण जसे ते पुढे वळान खाली बघतात तर जी कळशी मगाशी शेताच्या बांधाक जाऊन अडकली होती त्या ठिकाणी आता कायच नाही होता, ती कळशी नाहीशीच झालेली. ता बघून मात्र आजोबा घाबरले, कारण ते अक्षरशः कळशेच्या बाजूकच उभे होते. काही क्षणापुरते ते मागे वळाले आणि जसे ते मागे वळान पुढे बघतात तर ती कळशी नाहीशी झाली. तेव्हाच त्यांका कळान चुकलं की ह्यो काहीतरी भयंकर प्रकार हा, कारण अशी कळशी नाहीशी होणं शक्यच नाही. बाहेर वाऱ्याचा पानसुद्धा नाही होता आणि आजोबा मात्र पूर्ण घामान भिजले आणि ते तसे धीरिष्ट होते. पण तरीसुद्धा ह्यो सगळो प्रकार घडल्यापासून ते चांगलेच घाबरले. पूर्ण घामान लथपथ होऊन ते घराच्या दिशेन धाव घेऊक लागले आणि कसे बसे धापा टाकत टाकत ते आपल्या घराकडे इले. येऊन बघतात तर घराचा दार उघडा होता. धोंडू काय आजूबाजूकव दिसत नाही होते. त्यांका कळाना की हे गेले खय. जसे ते घराच्या आतमध्ये येऊन बघतात तर धोंडू एकदम आरामात आपल्या अंथरुणावर पडान शांत झोपलो होतो. तेका थंय झोपलेला बघून आजोबांची तळपायाची आग मस्तकातच गेली, कारण ह्याच्यासाठी ह्याच्या वांगडाक मी बाहेर गेलोय आणि ह्यो माका टाकून आतमध्ये आरामात झोपलो कसो काय, म्हणून त्यांनी धोंडूक उठवूक घेतल्यानी. तसं धोंडू गडबडान जागो झालो आणि आजोबांका म्हणालो, अरे काय झाला? आजोबा बोलले, अरे काय माणसात काय तू, माका बाहेर टाकून इलं कशाक? तुझ्यासाठी मी वांगडा किलं होतंय आणि तू माका सोडून इलं? आजोबा काय बोलतात त्या धोंडूक समजतच नाही होता. शेवटी धोंडू म्हणालो, अरे दत्तू, अरे काय बडबडतं इथं, मी कशाक बाहेर जाव, मी तर झोपलंय, माका कधी रात्रीचं लघवीक होत नाही आणि झाला तरी मी तुका कशाक उठव, मी आतापर्यंत तुका कधी वांगडाक उठवलंय काय? ता सगळं ऐकान आजोबा एका क्षणासाठी हातरानच गेले. तेंका कळालाच नाही की ह्यो काय नेमकं बोलता. तसा धोंडून सांगितल्यान की मी तर हय झोपानच होतय, मी काय बाहेर बीर येऊक नाय. तेव्हा मात्र आजोबांच्या पायाखालची जमीनच सराकली. मग ते आता धोंडू म्हणून ज्याच्यासोबत बाहेर गेले होते तो कोण होतो? तेव्हा मात्र त्यांका समजला की आता जा काय त्यांच्यासोबत घडलेला ता खूप भयंकर होता. त्यांनी लगेचच ह्यो सगळो प्रकार धोंडूक सांगितल्यानी आणि जेव्हा धोंडून ह्या सगळं ऐकल्यान तेव्हा सुद्धा तो चांगलोच चाट पडलो. असा कसा काय घडाक शकता यात तेका समजत नाही होता. पण ह्यो सगळो प्रकार आजोबांनी अनुभवल्यानी होतो.
ती कळशी वारो बिरो काय नसताना सुद्धा त्या रस्त्यान खाली गडगडत गेली आणि पुढे जाऊन नाहीशी झाली. ही नक्कीच भूताटकी हा या आजोबांका कळाला आणि थंयच त्यांनी अंग खाल्यानी. त्यांका त्याच रात्री फणफणावून ताप भरलो. त्यांका कळत नाही होता की आता काय करायचं. कशी बशी त्यांनी रात्र काढल्यानी आणि जशी सकाळ झाली तसे धोंडू सरळ गावच्या सरपंचांकडे गेले आणि त्यांच्या कानावर हे सगळं प्रकार त्यांनी घातल्यानी. सरपंच खूप चांगले होते आणि त्यांका अशा सगळ्या गोष्टींची चांगली माहिती होती. त्यामुळे त्यांनी ताबडतोब आजोबांका एका माणसाकडे नेऊक सांगितल्यानी. तसे धोंडू लगेचच आजोबांका घेऊन त्या माणसाकडे गेले. आजोबांका थंयचा काहीतरी नक्कीच लागला होता आणि तो माणूस असाच सगळा कायता बघायचो. थंय गेल्यानंतर त्या माणसान लगेचच सांगितल्यान की हेंका थंयची काहीतरी लागण झाली हा. मग त्यांनी लगेचच अंगारो आणि धुपान त्यांच्यावरसून सगळं उतरवून काढल्यानी आणि आजोबांच्या उजव्या हातात एक दोरो बांधल्यानी. तेव्हा थोडं ताप आजोबांचो कमी झालो. त्यानंतर 2-3 दिवस आजोबा तापातच होते, पण चौथ्या दिवसापासून आजोबांका बरा वाटाक लागला. पण ह्यो नेमको काय प्रकार होतो ह्याची विचारपूस करूसाठी स्वतः सरपंच त्या मांत्रिकाकडे गेले आणि त्या मांत्रिकाक जेव्हा त्यांनी विचारल्याने तेव्हा तो म्हणालो की राशीनुसार अशा गोष्टी काही काही माणसांसोबत घडतात. त्या दिवशी पौर्णिमेची रात्र होती आणि आजोबांच्या राशीनुसार ती वेळ त्यांच्यासाठी योग्य नाही आणि ते रातचे नेमके बाहेर गेले आणि भुताटकीच्या त्या फेऱ्यात अडकले. त्यावेळी ते लवकर सावध होऊन पळाले म्हणून त्यांच्यावरचा मोठा संकट टळला, नाहीतर त्यांच्यासोबत काय घडलं असतं ह्याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. त्यांची वेळ चांगली होती म्हणून मोठं अनर्थ टळलं. पण त्यानंतर त्यांका मात्र काय पुढे त्रास होऊक नाही ना धोंडूंका काय झालं. पण ह्यो सगळो प्रकार घडल्यापासून सरपंचांनी त्या दोघांका सांगितल्यानी की तुम्ही आता त्या घराकडे थांबा नको, तुम्ही आमच्याकडेच राहा, तशी काय हरकत नाही. त्यांनी जबरदस्तीच आजोबांका आणि धोंडू यांका आपल्या घराकडे रावाक दिल्यानी. मग त्यानंतर पुढचे काही महिने ते सरपंचांच्याच घराकडे रावले आणि नंतर मग आजोबांनी अहमदनगरमध्ये आपली बदली करून घेतल्यानी. पण तो जो काय प्रसंग त्या पौर्णिमेच्या रात्री त्यांनी अनुभवल्यानी होतो तो मात्र ते पुऱ्या जन्मात कधी विसराक शकले नाही. आता ता नेमका काय होता, ती कळशी कोणच्या रूपात इली होती ता अजूनपर्यंत समजला नाही. पण थंय जा काय घडला ता भयंकर होता ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांच्या आजोबांसोबत घडलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींका अशी भूताच्या गोष्टी कोणाक ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि आपली malvani वेबसाईट हा malvaniboko.com ह्यावर व्हिजिट करूक विसरा नको. आणि अजून या चॅनल सबस्क्राईब करूचा रावला असात तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन.
बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.